सबंध महाराष्ट्राचे लाडके या बैलगाडा क्षेत्रातील देव माणूस विठ्ठल ड्रायव्हर बुधकर यांचा आज टॉपचा हिरा पळाला, तो म्हणजेच तेजा पळाला आज. आणि पाचवड मैदानामध्ये काय कमालीचा पळाला हा तेजा. खूप साऱ्या शुभेच्छा या तेजाला. त्यानं पाचवडच्या मैदानामध्ये आज गट सुट्टा, सेमी सुट्टा आणि फायनल सुद्धा एक काटाकीर लढत झाली आणि त्या लढतीत आज तेजानं दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला विठ्ठलांच्या धावणीतला बैल आहे तो. आणि नक्कीच तो फायनलचा गोलालाचा मानकरी सतत तो असतोच. नक्कीच तेजानं खूप दिवसांनी कमबॅक केले आणि ते कमबॅक असं केलं की त्यांनी एकच नंबर केला. आणि नक्कीच तेजा खूप खूप छान, त्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा तेजा तुला. खूप दिवसानंतर विठ्ठलांचा सुद्धा एक नंबर झालेला आहे, कारण की या बैलगाडा क्षेत्रामधील एक मोठं व्यक्तिमत्व या ड्रायव्हरांच्या दुनियेतील म्हणजे बैलगाडा शर्यतील जे ड्रायव्हरचे हेड आहेत ते या बैलगाडा क्षेत्रात खूप अनुभवी ड्रायव्हर आहेत. आणि नक्कीच देव माणूस आहे विठ्ठल ड्रायव्हर, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि नक्कीच आज त्यांचा तेजानं काय कमाल केली या, नक्कीच खूप दिवसानं कमबॅक करावं तर असंच या तेजाचं. आणि नक्कीच ते त्याच्यासोबत जो बैल पळाल त्याचं नाव मला माहीत नाही, नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चित्तर, चित्तर हा बैल आहे. नक्कीच या चित्तरने सुद्धा चांगली साथ दिली आज तेजाला. आणि खूप साऱ्या शुभेच्छा मी दोघांना सुद्धा देतो आणि विठ्ठल ड्रायव्हर यांना सुद्धा देतोय, कारण की काय कमालीचं आज तेजाचं नियोजन केलं आणि तेजानं दाखवून दिलं की नानांसाठी तो पळतोय, अजय शेठसाठी पळतोय, सबंध विठ्ठल नाना फॅनसाठी हा तेजा पळतोय. आणि तेजा खरंच खूप साऱ्या शुभेच्छा पुन्हा एकदा देतोय. आणि नक्कीच दिवाण्या सुद्धा कमबॅक आपला करेल आणि दिवाना सुद्धा असाच एक नंबर केला म्हणजे विठ्ठल नाना खुश असतील, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे खूप लाडके ड्रायव्हर आहेत सगळ्या महाराष्ट्राचे. आणि अजय शेठ सुद्धा चांगलेच एक व्यक्तिमत्व आहे, त्यांना त्यांची एक कृष्ण आणि अर्जुनाशी एक जोडी आहे त्यांची. आणि नक्कीच विठ्ठल नाना यांचं कमबॅक झालेलं आहे. धन्यवाद.